नमस्कार, मी अर्जुन नाईक परत एकदा आपल्या प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. तर दुपारी मी आज शेतात आलेलो आणि आपल्या पाठीमागं जो तुम्हाला सौर प्लांट दिसतो आपला ओसवालचा आहे, तर याची तुम्हाला संपूर्ण मी माहिती आज देणार आहे. बऱ्याच जणांची कमेंट मला अशी होती की तुमचा जो पंप आहे पाणी किती मारतो, मोटर पाणी किती मारते आणि त्याची पूर्ण प्रोसेस काय केली होती, त्याची ह्याच्यावरच मी सविस्तर चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटला मोटर चालू करून तुम्हाला पाणी 3 इंचचा पंप आहे तो पाणी किती मारतो हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारच्या पाट्या आहेत. आता ह्या पाट्या 6 पाट्या आहेत, ह्या साईजच्या पाट्या आहेत आपल्या. तीनच्या जो 3चा सौर पंप आहे त्याच्यासाठी 6 पाट्या येतात. पलीकडल्या साईडला 3 आणि ह्या साईडला 3 अशा 6 पाट्या आहेत. आणि ह्याचं पूर्ण स्ट्रक्चर सगळं कंपनी थ्रू येतं, आपल्याला याच्यातलं काहीच आणायची गरज लागत नाही. आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा ऑफ ऑनसाठी स्टार्टर आपण म्हणू शकतो, तो स्टार्टर आहे. आणि ह्या साईडला त्याचं बटन आहे, बघू शकताय, असं ऑफ ऑनचं बटन आहे या साईडला. आणि तो स्टार्टर आहे तो असा नट बोल्टमध्ये फिटिंग केलेला आहे. तर बऱ्याच जणांची कमेंट अशी होती की बाबा आम्ही पैसे भरलेत पण आम्हाला मिळत नाही आहे. तर बघा मित्रांनो, जी आहे माझ्या पाठीमागचा सौर पंप आहे तो 3 HPचा आहे, 3 HP आणि त्याची कंपनी ओसवालची आहे. तर ओसवालचा रिझल्टही खूप छान आहे. आता जवळपास आता एक 5-6 महिने होऊन गेले आपण बसवला होता, म्हणजे पाठीमागच्या जवळपास उन्हाळ्यामध्ये बसवलं, सॉरी पुढच्या महिन्यात जरी बसवलं, मेमध्ये बसवलं होता, वर्ष होत आलं कंप्लीट, एक वर्ष झालं. तर वर्षभरामध्ये त्याचा कोणताही प्रॉब्लेम आला नाही ओसवाल कंपनीचा. आणि पाणी व्यवस्थित मारतं, जरी आभाळ असलं किंवा थोडे ढग असले तरीही पाणी त्याचं व्यवस्थित चालतं. आणि मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं की ओसवाल कंपनीचा जो आहे आपला सौर पंप 3 HPचा, तो सकाळी जवळपास 7 वाजता, उन्हाळ्यामध्ये 7 वाजता पण चालू होतो. 6 पाट आहेत त्याला. आणि त्याचं बऱ्यापैकी जे मटेरियल येतं ते सगळं कंपनी थ्रू येतं. म्हणजे आपल्याला तो 27,000मध्ये घरपोच मिळाला होता. आपण ऑनलाईन केलता, ऑनलाईन करून आपण MSCB तर्फे ऑनलाईन केलता. आमची प्रोसेस अशी होती की ऑनलाईन मी सुरुवातीला पण एक वेळेस केलता, पण सुरुवातीला ऑनलाईन केल्याच्या नंतर आपल्याला वर्ष झालं तरी भेटला नाही, त्याचा जे नंबर लागतो त्या नंबरच्या थ्रू भेटला नाही. तर आपण MSC तर्फे घेतला होता. MSCमध्ये कसा घेतला, MSCमध्ये आपण लाईट कनेक्शन घेतलं होतं, सेपरेट कनेक्शन घेतलं होतं DP म्हणून. तर ते DPमध्ये ऑनलाईन करायचं, सेपरेट DP connection मागून MSCBकडे ऑनलाईन करायचं. ते ऑनलाईन झाल्याच्या नंतर तोच जो अर्ज आहे MSCBतर्फे जे लाईनमॅन आहेत आपले ते परत सौर प्लांटसाठी तोच अर्ज कन्वर्ट करतात, तिकडे ट्रान्सफर करतात. हा सक्सेस झाल्याच्या नंतर MSCB DPचा जो आहे तो सक्सेस झाल्याच्या नंतर तो परत सौर कंपनीकडं ट्रान्सफर करतात अर्ज. नंतर मग तिकडं तो सक्सेस झाल्याच्या नंतर आपल्याला पहिला मेसेज येतो 12,500 रुपयाचा. 12,500 रुपयाचा भरल्याच्या नंतर परत 2 दिवसांनी एक परत मेसेज येतो की तुमचं एकदम सबमिट झालं, कंप्लीट झालं, सगळी प्रोसेस जी काय असेल ती कंप्लीट झाली. कंप्लीट झाल्याच्या नंतर परत 12,500 रुपये आपल्याला ऑनलाईन करावं लागतात. आणि कुठेही ऑनलाईन करायचे नाही, कंपनीचाच सगळी OTP वगैरे त्यांच्या कंपनीचे येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एजंट थ्रू करायचं नाही आहे. ही सगळी प्रोसेस आपले जे लाईनमॅन असतील त्यांच्या थ्रू करा, त्यांना सोबत घेऊन करा, कारण फसवण्याचा कार्यक्रम जास्त आहे सध्या ह्या सौर प्लांटमध्ये. मी करतो असं म्हणून भरपूर लोकांना फसवलं आहे. तर तसं एजंट लोकांच्या बळी काय पडू नका. तुमच्या जे जवळचे लाईनमॅन असतील, तुमच्या सर्कलचे, गावचे कोणी त्या क्षेत्रातले असतील ते त्यांच्या सल्ल्यानं करा. तर 12.5 म्हणजे 25,000 तसे गेले. आणि बाकीचे डॉक्युमेंट तयार करण्यासाठी जे आपले पहिले कनेक्शन असतील किंवा MSCBचे जे डॉक्युमेंट लागतात त्याच्यासाठी काही खर्च येतो. आणि बाकीचे वाहनं असतील, घरी येऊन शेतात आणायचं हे ते मटेरियल, बाकीचे थोडे वाळू सिमेंट असेल, असा जवळपास एक 30,000च्या आसपास खर्च येतो. 25 ते 30 हजाराच्या रेंजमध्ये खर्च येतो सगळा. आणि त्यांचे 2 माणसं येऊन पूर्ण फिटिंग करून जातात, कारण आपल्याला कोणतंच काही करायची गरज लागत नाही. त्यांचा ट्रॅक्टर येतो, ट्रॅक्टर आल्याच्या नंतर 4 होल मारतात ट्रॅक्टरच्या साह्यानं. 4 होल ह्याच्यासाठी मारतात की एक पूर्ण जे स्ट्रक्चर उभं आहे माझ्या पाठीमागे जे दिसतं ते स्ट्रक्चर उभा करण्यासाठी जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन फिटिंग करण्यासाठी एक होल असतं. दुसरं होल, दुसरे 2 होल आर्थिंगसाठी असतात. आणि चौथं जे होल आहे जी आपण वीज पडू नये म्हणून हे असं साईडला एक जवळपास 7-8 फुटाची एक रॉड जमिनीमध्ये टाकून त्याला एक आर्थिंग कनेक्शन दिलं जातं. बघू शकताय, दिसत असेल तुम्हाला. आर्थिंग कनेक्शन देऊन त्याला वरती एक बॉल बसवला जातो तांब्याचा, सॉरी तांब्याचाच असेल अंदाजे. तर वीज पडू नये म्हणून ते फाउंडेशन असतंय.
पाट्यावरती किंवा ह्या कनेक्शनवरती वीज पडू नये म्हणून ते सेपरेट कनेक्शन राहतं साईडला. तर अशा पद्धतीनं त्यांची फिटिंग करून देतात. जवळपास ते बटन दाबून देतात आपल्याला, पाणी फेक करून देतात त्या किमतीमध्ये. आणि पाणी फेक झाल्याच्या नंतर परत त्यांचा पूर्ण रिपोर्ट तयार होतो आणि पाणी फेक झाल्याच्या नंतर परत एक वेळेस ते सर्वे करण्यासाठी येतात. सर्वे हा सुरुवातीला पण एक वेळेस होतो. तुमच्या बोरच्या जवळपास लाईट आहे का, तुमचा तो त्याच्या म्हणजे त्याचं कनेक्शन आहे का सुरुवातीचं, त्याचा सर्वे केला जातो, त्याचा फोटो घेतला जातो. त्याच्यानंतर ऑनलाईन सगळं केलं जातं आणि शेवट सगळं फिटिंग झाल्याच्या नंतर एकदा त्याचा सर्वे केला जातो. तर अशा पद्धतीने त्याची पूर्ण प्रोसेस आहे. तर ज्याला कोणाला करायचं आहे, बऱ्याच जणांचे कमेंट आहे, मी पैसे भरलेत किंवा पैसे दिले तरी आम्हाला भेटत नाही आहे. तर तुम्ही पैसे दिले कोणाला, एजंट थ्रू दिले का तुमच्या लाईनमॅन असेल त्यांच्या थ्रू दिलेत, ते तुम्ही विचार करा. कारण शक्यतो तसं होत नाही. ऑनलाईन केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल आणि ज्यावेळेस तुम्हाला पैसे भरायचे त्यावेळेस तुमचं नक्की येतं. तर आमच्या गावामध्ये भरपूर लोकांना आलेलं आहे. आता आमचं गाव पकरूड गाव आहे, तालुका भूम आहे आणि जिल्हा धाराशिव आहे. तर बऱ्यापैकी आमच्या गावात जेवढ्यांना केलं तेवढ्यांना सगळ्यांना भेटलं आहे. तसं कोणाला फसवेगिरीच किंवा अडचण आलेली नाही आहे. आणि ज्यांनी त्यांनी वेगवेगळ्या कंपनीचं घेतलेलं आहे, तो ज्याचा त्याचा प्रश्न, वैयक्तिक प्रश्न आहे तो. ते कोणी सांगत नाही की तुम्ही हे घ्या ते घ्या, तो आपला वैयक्तिक प्रश्न आहे. आपण हे घेतलं आहे, हे बी ठीक चालतं आहे, कुठली ह्याला अडचण नाही आहे. त्याला मोबाईलवरती ॲटो मोड, ॲटो सिस्टम आहे, तुम्ही मोबाईलवरून पण ऑन ऑफ करू शकता घरी बसून. तुम्ही तुमच्या शेताच्या जवळ असाल तर ठीक आहे, तुम्ही हाताने ऑपरेट केलं तरी चालतं बटन. आणि नसेल तर तुम्ही जरा लांब असाल, बोर विहीर काही लांब असेल तर तुम्ही मोबाईलवरून सुद्धा ऑपरेट करू शकता. तर जो आपल्या मागं पाठीमागं बोर आहे, आता मी त्याचं बटन ऑन करणार आहे, म्हणजे चालू करणार आहे. आणि चालू केल्याच्या नंतर आपलं पाणी विहिरीत आहे, खाली विहिरीत सोडलेलं आहे, परत विहिरीतून बाहेर भिजवायला घेतो आपण. तर विहिरीत सोडलेलं पाणी आहे, तुम्हाला आता विहीर आपली भरपूर लांब आहे, इथून जवळपास 1000 फूट लांब आहे, एक 100-150 हजार फूट लांब आहे. तर आपण इथून बटन चालू करणार आहोत. बटन चालू केल्याच्या नंतर तुम्हाला विहिरीत दाखवणार आहे पाणी किती येतं. बऱ्याच जणांची कमेंट होती पाणी तुमचं सगळे व्हिडिओ मी दाखवले होते, पण सगळे म्हणले की तुम्ही पाणी किती चालतंय ते दाखवा. तर आपल्या 3 HPचा ओसवालचा सोलार पंप आहे. तर मी आता इथं बघू शकताय, हे जे आहे तुम्हाला ऑन करून दाखवतो. आता हे ऑन झालं. ऑन झाल्याच्या नंतर स्क्रीनवरती त्याचं पूर्ण डिटेल दाखवतं ह्या स्क्रीनवरती. आणि पाणी बघू शकताय, पाणी सुरू झालेलं आहे अशा पद्धतीनं. आता पाणी इथं सुरू झाल्याच्या नंतर इथं जो आहे कॉक आहे, हा पाणी पिण्यासाठी कॉक आपण यूज केलेला आहे, लावलेला आहे. आता इथं पाणी असं येतं. आता खाली विहिरीत पाणी सुरू असेल तर विहिरीमध्ये आता तुम्हाला दाखवतो. आता बघू शकताय वरती ढग आला आहे, सावली आली. सावली आल्याच्या नंतर त्याचं स्पीड पाण्याचं कमी झालं. आता 2 मिनटात परत ऊन येईल. ऊन आलं की परत त्याची स्पीड वाढेल. म्हणजे जसं त्या पाट्यावरती ऊन सावली असेल त्या हिशोबाने पाण्याचं स्पीड कमी जास्त होतं. आता या पाट्यावरती बघू शकता तुम्ही, ऊन सावली आलेली आहे, सावली आलेली, त्याच्यामुळे पाण्याची स्पीड कमी झालेली आहे. आता आपण विहिरीपर्यंत जाऊस तर परत ह्याच्यावरती ऊन येईल, तोपर्यंत तुम्हाला दाखवतो विहिरीत पाणी किती चालतं ते. तर विहिरीकडे जाऊया. तर मित्रांनो बघू शकताय आपण विहिरीवरती आलेलो. ही आपली विहीर आहे, विहिरीत आपण पाणी सोडलेलं आहे आणि ह्या पद्धतीनं पाणी चालतं त्या मोटरीचं. तरीही आता त्या साईडला बघू शकताय सावली आलेली आहे, आभाळ आलेलं आहे त्या साईडला. वरती आपलं ज्या साईडला सोलार आहे बघू शकता, त्या पिंपळाचं झाड आहे, त्याचे पानं झडलेले आहेत, त्याच्या खालून दिसतंय सांदीमध्ये. त्या वरच्या साईडला आहे आपलं सोलार आणि त्या साईडला आता सध्या ही आभाळ आहे आणि अशा पद्धतीने चालतंय. बघू शकता इतकं पाणी चालतं. आता बघू शकताय जसं तिकडं ऊन आलंय तसं इकडं पाणी वाढलंय. तर 3चा जो पंप आहे ओसवालचा, या पद्धतीनं पाणी मारतो. बघू शकताय पाणी वाढलंय आता. तर अशा पद्धतीनं पाणी चालतं ओसवालचं 3 HP सोलारचं. जी आपली अडीचची नळी आहे ते एकदम फुल भरून चालते. ह्या पद्धतीनं सोलारचं पाणी जे आहे चालतं. आता बऱ्याच जणांनी जे कमेंट केल्या त्या त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता की बरेच जण कमेंटमध्ये करत होते की बाबा तुम्ही सगळे व्हिडिओ टाकले सोलारचे, पण पाणी किती चालतं हे तुम्ही दाखवलं नाही. तर हे पाणी चालतं एवढ्या स्पीडनं पाणी चालतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि काही कोणाच्या शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तर जेवढे कोणी आपले शेतकरी बांधव व्हिडिओ बघत असेल त्यांना परत एकदा राम राम.